दादा, आता घाबरायचं काय कारण नाही. हा जो काय खर्च आहे तो आपण कोण करणार नाही, ते प्रभू रामचंद्र आपल्याला देणार आहे. आतापर्यंत तीन वेळेला आम्हाला दिलेला आहे, चौथ्याची तयारी करा, मी सगळी तयारी करतो, काळजी करायचं कारण नाही आहे. कारण तुम्हाला सांगतो, देवासाठी दिलेलं कुठं वा वाया जाणार नाही आहे. <clears throat> म्हणूनच डॉक्टर तुम्ही संध्याकाळी बसा. झेंड्याचा ती सगळी आम्ही जे आता मला सांगितलं त्याची व्यवस्था आम्ही करून घेऊन येतो. इथलं जे काही तुम्हाला नियोजन करायचं आहे ते आपल्याला ती मिरवणूक करायची आहे, तर त्याला काय करायचं आहे, झांज पथक इतर <clears throat> काय आखाडे बिखाडे जे काय लागतील ते सगळ्याची तुम्ही गोळाबेरीज करायची आहे. संध्याकाळी आपली आरती झाल्यानंतर तिथे काय लोकांना आणखी कसं व्यवस्था करायची आहे तेही सांगा. काय त्यांना अल्पाहार द्यायचा का आणखीन काय वेगळी तुमची तयारी असेल तर ते आम्हाला सांगा. ती तयारी करण्याची आमची पूर्ण तयारी आहे. एक दिवस रामासाठी, इतर आपण सगळ्यांना प्रपंचासाठी देतो, तर एक दिवस आपल्या रामासाठी द्यावा अशी विनंती आहे. आज आमची एक मुस्लिम भगिनी आलेली आहे, तर तिचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन आणि तिलाही विनंती करतो की याच्यामध्ये आपला भेदभाव नाही आहे, दुजाभाव नाही आहे. अयोध्येमध्ये रामाचं मंदिर झाल्यानंतर काल तुम्ही कोणी पाहिले असेल टी व्ही चॅनल सगळ्यांना, नंतर तिथं मशिदीचं पण काम होणार आहे आणि देशातली सगळ्यात मोठी मशीद त्या ठिकाणी उभारली जाणार आहे. त्याला पण आपलं सरकार देशातलं सहकार्य करणार आहे. दुजाभाव नाही आहे. त्यासाठी कोणाच्या मनामध्ये किंतु परंतु असेल तो त्यांनी काढून टाकावा. आपले जे काय मुस्लिम बांधव, इतर काय समाजाचे मंडळी आहेत, काय आपले बौद्ध समाजाची मंडळी आहेत, ह्यांना पण दादा तुम्ही मंडळींनी निमंत्रण लवकर आपल्याला करायचं आहे. जे येतील ते आपले, नाही येतील ते नाही येतील, परंतु कार्यक्रम हा डोळ्याचं पारणं फेडल अशा प्रकारचा आपल्याला करायचा आहे. आणि महाराष्ट्रामध्ये या महाडची दखल या मीडियावाल्यांनी, प्रेसवाल्यांनी घ्यायला पाहिजे. तर अशा प्रकारचं नियोजन तुम्ही करायचं आहे. खर्चाची काळजी करायचं नाही आहे. इकडं गणपतीराया बसलाय आणि इकडं रामराया बसलाय आणि मध्ये भरत आहे रामाचा भक्त असं आहे दादा. त्यामुळे त्याची काय काळजी करायचं कारण नाही आहे. कारण आपण मंडळी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला आपण एवढे खर्च करतो, तर एक दिवस आमचा तो खर्च त्याला कारणी लागेल. पण महाड शहरातले जे काय अजून मंडळी आली नाही, काकाची जुनी मंडळी, तर त्यांना पण काका तुम्ही त्यांना निरोप पाठवला तरी चालेल, त्यांना या ह्याच्यात सहभागी करू आपण या मिरवणुकीमध्ये.